सोन्याच्या पावलानी
अंगावर येत होता त्याला कुणाची.
महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महालक्ष्म्या गौरी यांचं स्वागत करतोय. तर पूर्ण दारापासून रांगोळी काढले ताईने दीपाने मिळून. तर आत्ता लक्ष्म्या तिथं स्थापन केलं आहे. तर चला आपणही त्यांचं दर्शन करूया आणि आरती करणार आहे. त्यानंतर कशी पद्धत आहे का आहे त्या ताईच्या सासूबाई सांगणार आहेत.
भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा, सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलानी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती, सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
तर पाट आहे, पाटावर तांदळाच्या राशी करून लक्ष्म्या बसवतात. आत्ता ह्या ताईच्या सा आधीच्या आहेत, म्हणजे घरी हे केलेल्या. आणि इकडं बाळ असतात, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यानंतर मोठ्या सुनबाईच्या दिलेल्या ह्या आहेत लक्ष्म्या. आणि तिथंही एक बाळ आणि मुलगी असं, म्हणजे मुलगा आणि मुलगी असं. आणि त्या सुपात आणतात आणि तिथेही तांदळाचीच असं रास केलेलं आहे. आणि इकडे हात आहेत बाळाचे आणि त्यांचे, अशी ही मांडणी असते. बरेच जण असं खालून पूर्ण तुळशीच्या इथं ठेवून घेऊन येतात, पण बऱ्याच ठिकाणी जिथं आपण ठेवतो तिथून काढायचं आणि एक पाटावर मांडलं आहे आणि एक सुपात मांडलं आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहेत, हे आपण घरी वापरतो ना गं नंतर ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसचे कलर खूप छान आहेत, म्हणजे आपण कुठल्या साडीचं असेल नवीन कोरं लागतं. तर असं हे मांडणी केले, पूजा केल्या. आधीपासून जे असते पद्धत त्यात. तर हे साखरेचं नैवेद्य आहे आणि आज भाजी भाकरीचं नैवेद्य असतं.
<laughs>
हे ताई तुम्ही ओळखता कारण मी ह्याच्या संगमच्या लग्नात ओळख करून दिली होती. सर आत्ता ह्याला गेले ड्युटीला आणि ताईच्या सासूबाई, हिला सगळे आत्तीच बोलतात, मी पण आत्तीच बोलते. तर हे सोळा भाज्या अशा निवडलेल्या आहेत. तर मी आत्तीला विचारते, हे तुमच्या काळात बी करायचे तेव्हा आधी जुन्या काळात पण ही भाजी करत होते का?
हां.
मग कुठून आणायचं एवढ्या सगळ्या
ते असंच विकत आणतात आहे. बारा भाज्या, सोळा भाज्या राहतात आई.
कशाचं मान आहे ह्या भाजीमध्ये सगळं
सगळं सगळं ते मिसळून देते नीट करून. आता हे जर भाजी करून पोळीवर ठेवायचं एवढे एवढे.
एवढी एवढी ठेवायची.
हां,
ह्याच्यात आंबाड्याची भाजी आहे,
सगळ्या आंबाड्याची, कारल्याची, सगळं सगळं राहते ह्याच्यामध्ये सोळा भाज्या.
सोळा भाज्या.
हां,
मग त्यावेळेस कसं करायचं? आता विकत मिळतंय, तेव्हा तुम्ही म्हणजे आधी तुमचं लग्न होऊन आलं तेव्हा
या विकत आणतात
चालत त्यांनी.
तेव्हा विकत मिळत होतं
पहिल्यापासून विकत आमच्या सासूपासून.
आहे, म्हणजे तुमच्या सासूपासून ही भाजी विकत, म्हणजे इथं सगळ्या आमच्याकडे तिकडं नाही असं गोळा गोळा करावं लागतं,
हां, आम्ही आदरंटी नाही बाई, आमच्या पहिल्यापासून सासूपासून आहे.
सासूपासून आहे.
हां,
आणि हे बघा, हे सगळ्या भाज्या तर उद्या सकाळी उठून हे सगळं आता निवडून हां
हे करायचं, पोळीवर तर ठेवायचं नाही, त्याला वाटीत तर ठेवायचं, दाबायचं पोळीवर पोळीबरोबर.
दावायचं. आणि फळ मुटकी म्हणजे तुम्ही कसे हां
ते फळमुटक्यासोबतच भाजी असते. असं छोटे छोटे फळ आता आपण उकडतो का, हा उकडून घ्यायचे.
तसं मग ज्वारीचे की गव्हाचे?
गव्हाचे गव्हाचे हा सगळे उकडून
गव्हाचे. हां
आणि पुन्हा एवढी एवढी खा वाटलं तर खायचे एवढे एवढे खाऊन.
घ्यायचं आणि त्याच्यावर मुटके ठेवायचे आणि एकवीस दिवे, ते फळ, दिवे, मुटके ते तुपात पाजळायचे.
हां हां ते सकाळचं आरती त्याची, हां
नाही नाही, ते एक वेळेस संध्याकाळीच असते आमच्याकडे पूजा.
ती उद्या संध्याकाळी सातला.
सातला सातला हा.
ते हे फळ मुटके आणि ते
हा, ही फळ मुटक्याबरोबर भाजी राहते. फळ
आता ह्याला
हां
केलंय, मुटके केलंय,
खळ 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 दिवायचं.
हां हां
त्याच्यावर ही भाजी ठेवायची आणि पूर्ण पुढे दिवे ठेवायचे आणि पुरणपोळीचा पण नैवेद्य केळीच्या पानावर.
अशा मिरच्या ते टाकायचे तोडून, सगळं सगळं सोळा भाज्या राहतात आहे.
हा, असं असते हे.
सोळा. तर एवढ्या वेळ आम्ही बसून निवडलो, परत हराळी आणलो होतो, शेताला गेलो होतो, शेताचा पण व्हिडिओ.
याला खळ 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 दिवायचं, मीठ मिरचू घालून जिरे मोहऱ्या टाकून दिवायचं.
हां एवढंच, बाकी काय नाही ह्याच्यात.
टाकायचं ना काय, हां, कांदा टाकायचा नाही.
लसूण टाकायचं, हां कांदा टाकायचं नाही.
हां,
तर बऱ्याच ठिकाणी लसूण आणि कांदा चालत नाही, पण आमच्या साईडला आपल्याच नैवेद्यात लसूण का म्हणजे असतं आमच्याकडे, जे आमच्यासाठी करतो ना तेच स्वयंपाक आम्ही देवाला दाखवतो.
देवासाठी
म्हणजे बरेच जण बोलतात की नैवेद्याला कांदा, पण आपल्यात करते ते काम, हां करते ते.
करतेत करतेत करतेत.
म्हणजे सोमवारचं एक श्रावणातलं पाळायचे, बाकी जे आपलं रोजचं नैवेद्य असते ते तुम्ही देवापुढे मनापासून ठेवलं की झालं.
हम्म. हा हा, श्रावण महिना पूर्ण.
इकडं पूर्ण मकरची तयारी केली. मी शिवलेली साडी कसं वाटले? आत्तीला माहीतच नाही मी शिवलेली साडी. नऊवारी कसं वाटली?
छान आहे, छान आहे.
नाही ना, साड्या मस्त येतात, जम्परही मस्त आहे.
चांगली आहे. आणि मला हां मला म्हणते ते तू शिवत्याच, त्यांना माहीतच नव्हतं मी शिवते ते.
नाही त्याच्या नगच्या डिझाईनच्या माघारीला
इथं ते डिझाईनचं. हा, आणि ह्यांच्यात ना पाळेलं काय त्याचं नाव लिओ कुत्रं आहे.
लिओ.
मला बघितल्यापासून असं भुंकतंय असं भुंकतंय, म्हणजे नवीन कोणी आले की भुंकतं.
धनश्रीच्या तसल्या दिलती की साड्या लक्ष्मी दिल्या रोजी.
हा, मला का म्हणते ते धनश्रीच्या आईने दिलेले साड्या ते म्हणले ते नाही मी शिवून आणलेले आहे त्यामुळे.
हो, ते त्यांना काय वाटतंय म्हणजे ते लक्ष्मा दिलेत ना
हा
तुम्हाला शिवाय दिल्या काय का वाटलं मला.
त्यांनी, तिथेच त्यांनी आणखी शिवायला दिलेत लगे.
त्यांनी लई दिवसात तिनं लगीन झाल्या झाल्या तिच्या मायनं लक्ष्मी दिली ती तसल्याच साड्या होत्या बाई.
असं मोठ्या सुनबाई म्हणजे नात सुनबाई त्यांचे ते कसं असतं, लग्न करून आली ना मुलगी यांच्या घरी पहिली
हा म्हणून. हा. ते मला वाटलं शिलाने चांगलं शिवून आणा लक्ष्मीला मंड्या काय काय वाटलं म्हणून म्हणलं.
नाही नाही मागं मी आले होते का तेव्हा मग असंच बोलण्यावर चालू होते.
हां.
म्हणलं तुम्हाला मी नऊवारी आणू का असं विचारलं त्यांना लग्नात, मला नको माझ्या लक्ष्मीला शिवून आण म्हणली होती, म्हणून मग ते शिवून आणले मी.
हां. असं का?
हा त्याच्या ह्याच्या वेळेस आता इकडे नेसवते ते नाही सगळ्या त्याच्या ह्याच्याने हे आम्हाला काय बोलू देत नाही, उगाच ओरडा लागला आमचा ऐकून.
हा हा.
<laughs> हे बघा कसलं जोर जोर
आता एवढाच पदर घेऊन असं उड्या मारून असं इथं शिवाय जमत नाही का तसला.
ते पिन लावायचं.
पिन लावायचं.
हा ते पण आता ह्याचं अंदाज होतं की तसं पिन लावता येतंय, पण आता ह्याचं कसं मी ह्यानी माप दिले होते मला,
मला वाटतं उचीला बारक्या होत्याला का वाटला रे.
नाही नाही,
बघितलं की घालून
नाही आल्या का?
बरोबर झाले. हा.
घालून बघितलं की आता उद्या घालताना परत एकदा बघायचं का?
म्हणजे मी गाठ मी गाठलं तर इथंच असतं एवढंच म्हणून म्हणाले.
हा मग ते आता साडी घातली ती नऊवारी पुरतं का नाही म्हणून, आणि एवढी छान दिसायला लागली होती.
हा.
मी बोलले पण आतीला तू आणू शिवून तुला एक आणू का न शिवून तसं नऊवारी तुला
नको म्हणतात.
काय
नाही नाही.
तसं?
साडी
हा का बरं ना ग, लय बारीक आहे अंगानं तर जेवणावर इतकं कंट्रोल आहे, एवढं एवढंच खाते ते त्याने, का बरं नको
हसत्यात बाई. आता आपल्याला लेवाय गोड वाटत नाही. आता झालं आपल्याला नाच सुना आल्या की समोरच्या सुनाला.
का? ए थांब, ए नाचू ना दीपाली, आ आजीला साडी पाहिजे का?
दीपाली.
आजी सासूला नऊवारी चालेल का तुला?
हो का माझा पहिल्यापासून का नाही माहेरात होते तेव्हापासून माझा भांग वाकडा आहे बरं का.
हां हां
आणि मला का म्हणले का बाई ना आई लातूरला जाऊन हिना वाकडा भांग पडले माय म्हणली.
हां
मी म्हणले मा मग भारत ना काय म्हणले त्यांचं पहिल्यापासून आहे म्हणली आताच आहे की नाही.
हां वाकडं कुठं आहे? हा, इथं असंच असं म्हणजे आधीची पद्धत अशी होती की मधूनच भांग असायचं आणि असं चोपून, आणि ते पण हे बघा असं कसं घेतले ते आम्ही तर ते पदर बी घ्यायला येत नाही.
हां हां.
ही पद्धत हे असं डोक्यावर आणि हे असंच राहायचं.
डोक्यावर.
हा आता आम्ही तर काय लग्न झाल्यावर थोडा दिवस घेतलो आपण, म्हणजे एक ती रीत आहे त्यावेळेस घ्यायचं त्याच्या ह्याच्याने. आता पण बघा कसं पदर घेते ते त्यांनी, जरा बी पदर पडत नाही त्यांचं
हम्म.
बरं तुम्हाला सांगते बाई, तेव्हा आपण तिने का म्हणे दुसरी बाई ना त्यांचा पहिल्यापासून भांग वाकडा म्हणजे आताच नाही म्हणली, त्यांचा हाय तीच हाय राहणार म्हणली.
सवय असलं की. हं. हं.
त्याने लातूरला बी जाऊन त्यांचं वेगळं
आत्तीला कुठलीच गोळी नाही.
नाही नाही
राहणं झालं नाही म्हणल्या. मी म्हणजे हाय ते हाय साधं उगं तिथं जाऊन ना.
हं. कधी आला लातूरला तुम्ही? ह्यांचं लगीन झाल्यावरच की?
नाही नाही, सागरच्या लग्नाच्या आधी माझे वडील वारल्यावर.
हं.
मग मला राजून झमके दिला, राहू दे आई म्हणून फुलं ती झमके तिला ना काना माझी पात्र म्हणून.
हं. राजू म्हणजे सरांचं नाव.
मुलगा.
हां
हा
हं.
हां.
तर तिथं काय म्हणल्या तिथं तोंड भाऊ येऊन उगं तर झमके हलवू लागल्या माय, आपण झुमकेच काढून टाकले.
<laughs> मग घातलंच नाही.
मी खरंच सांगते मी नुसते का फुलं आहेत बघा माझ्या कानात, त्याची झमके दिली तिला तिला.
झुमके कुठे आहे ते? तिला लागेल.
मला ते नंतर मोडून ते आपण सागरच्या लग्नाच्या टाइमला छोटे धमकी आणले नाही करून.
ओके ओके ते त्याचं असं केलं.
मला ते सांभाळा कशाला मला लोक असं बोलायला म्हणजे फुलं आहेत
हा.
लोकांचं कसं फुलं येते.
बघा एवढ्या, माळ आहे फुलं आहे झालं
हां कुठलीच गोळीच नाही ना तुम्हाला? कसं म्हणा ना तुम्ही, आता एवढं वय झालंय, एवढं ठणठणीत, औषध कुठलंच नाही तुम्हाला.
औषधच नाही कुठले.
दात बी चांगले ते, एवढ्या तब्येतीने चांगल्या आहेत त्या, एवढ्या सुटसुटीत आहेत, कुठली त्यांची गोळी नाही ना बीपीची ना शुगरची, कसलंच इंजेक्शन औषध काय.
हा.
आणि दिवसभर शेताला जायचंय.
काहीच नाही. <laughs> झोपेतून उठल्यापासून.
शेतात काय करतो जाऊन? शेतात काय काम करायचं?
बायाच्या माग फिरायचं, काम नसलं तर
हा काय बी करायचं
काय बी करायचं.
बी फिरायचं.
की आधीपासून शेताला जाता?
पहिल्यापासून. आता जरा सुख लागले ह्यांच्या जीवावर मला.
हा,
पहिलं लय धंदा बडू बाई म्या.
किती वाजता जायचं शेताला?
मा एवढी एवढी होते तेव्हा बापानं भाजलाय माझ्या. चार का पाच वाजताला शानी झाली हो म्या. आणि दोन अडीच पहिला मला पाठ जावं लागत होतं बाई.
हा, दोन अडीच पायल्या म्हणजे किती किती किलो?
म्हणजे जेवायला दोन पाच अडीच पायल्या म्हणजे
हा.
पायल्या म्हणजे दोनशे, चार किलो.
दहा किलो. पायला म्हणजे चार किलो, एक पायलीला चार किलो,
हा,
दळून दळून तर माझं हाड बारीक झाले, कुठलं फुगतंय.
दोन पायल्याचा आठ किलो.
आत्ता फुगावं की
आता कसं फुगते.
आता फुगतंय का बाई? आता वय आता होय आता सुख, आता सुखच लागले म्हणला नाही का आता मला लेकाच्या जन्मापासून.
तेवढं ते दळाचं
आणि पुन्हा ते ते ह्यानं काय शिकाय होता तर पुन्हा ह्यानं शिकून आल्यास पुन्हा बारकं एक होतं ह्याच्या पाठीवर मला.
होते अजून. हां
मग ती बारकं ती धडक लागून जे मेलं ते मी जिराले ते जिराले ते बाई. मला सुखच लागा नाही, सुखच लागले आता लेकाच्या नातावाच्या सुखात.
हां,
मी खरंच सांगते, मला काही काम नाही बरं का.
नाही नाही, लय चांगलं.
उगा आता मला बस वाटत नाही म्हणून शेताला जाते करते तर करू देत नाही. तिला कसं वाटतंय मी सुना घेऊन घरात कशाला बसूया, तिला सासूला कशाला शेताला धाडा वाटते आणि मला बाई घरी बस वाटत नाही.
<laughs> ते सवय आहे मग, पण त्यांनी जाते ते म्हणून त्यांचं शरीर चांगलं आहे.
मी खरंच सांगते तुम्हाला, मी सगळं वळकून सोडते यांचं सारं.
नाही हां,
हिला वाटते नाही जायचं, कशाला जायचं. आणि लोक म्हणते सासू सून घरात आहे तर माय सासू चालली वाटते की लोक बोलतात लोक बाई.
नाही लोकांचं नाही, पण तुमचं शरीर त्याच्यामुळे चांगलं आहे.
आणि मग मला कसं वाटतं, मी शेताला गेले की माझे शरीर हलकं राहतं.
नाही नाही, खरंच चांगलं राहतंय काम करत राहिले की.
हां, तुम्हाला हे बी सांगा, घरी बसून माझं जड आळूस येते, मला दिवस जड जातो.
<laughs> बिलकुल. माझी सासू तर आमच्याकडे आल्याच बघत नाही, का करायचं करते तर म्हणते ती नाही आले तर चार दिवस सवय नाही.
हां, हे बी सांगते.
नाही तरी इथं तुम्हाला जवळ आहे म्हणून, म्हणजे ह्यांचं गाव कोळपा जवळच आहे, लातूरच्याच ह्याच्यामध्ये येत आहे. इथून किती वेळ लागते गाडीने गेलो होतो तर? किती पंधरा मिनिटामध्ये.
पंधरा मिनिट.
तुम्ही सिटी बसने जातो नाही?
ऑटो जीभेन
सिटी बसनं ऑटोनं कशानं बी जातो, मला
किती वाजता
जाते.
सापडच का नाही. सिटी बसनं गेलं का नाही आपण गाडी उभा केलो का तिथंच उतरते बघा.
हं, तिथं उतरतो. हां
आणि दुसऱ्या ऑटोनं ह्यानं गेलं की एक एक शेताकडे ते वीस वीस रुपये घेतात, पंचवीस तीस रुपये घेतात.
बस स्टँडला. बस
हां,
मग आपल्या कोळप्यावर उतरलं की मग तिथून लागला तिथं
स्टँडला उभा करते.
जेवायचं कुठं?
जेवतो, डबा घेऊन जातो.
शेतातच
हां,
हां, मग किती
इथून
तिथं बसून जेवतो एक दोन
वाजता यायचं?
सहाला,
वाजता आणि
हां
साडेसहाला.
जेवून पळतो डबा घेऊन.
हां, ले
खाऊ वाटलं तर खायचं, नाही तर आलो माघारी. तर माघारी येत नाही, जेवतो राहणार जेवा वाटते.
<laughs> तिथंच जेवतो. हां, तर हे बघा जुने लोक, त्यांची पद्धती, त्यांचं हे काय आहे, त्यांच्यासारखे आपले शरीर नाही ते आता.
असं
नाही नाही.
आणि घरच्या परी मला रानात पोट भरतंय, हवा सगळं पायापासून सवय.
ते आधीपासूनच जाता. सगळं येतंय शेतातलं काम, सगळं येतंय.
सगळं सगळं येते. हम्म.
खुरपायचं, कापायचं.
म्हणजे कधीच घरात बसत नाही त्याने.
कधीच नाही.
हां.
दुंड हाणल्यात, खात पेरत्यात, म्हणजे असं मधून ते.
धुंड म्हणजे? हां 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 ते पेरणी करतानाचा हां सगळं केलं.
हा, दोन्ही फटीच्या मधून.
हां, तेव्हा मग शे घरचं करून बी मग शेत.
म्हणून लेकाला मला कणी सगळं कळते आहे ना, माझं कामाचं बघा लेकाला पहिल्यापासून केलेली आहे ना, आता करू देत नाही म्हणते.
हां.
बरं मला बस वाटत नाही, थकू लागले बाई, उद्या गुडघे ठाकल्या बसूनच पडते.
तुम्हाला कसं नाही, तुम्ही थकू नका, तुम्ही असंच राहा.
आणि आम्हाला
<laughs> खरंच सांगते, ते गुडघे बिडगे नको, ते दुखणं बिकणं काय नको, असं ठणठणीत राहावा. आहे.
मला बाई होता होती मरण येऊ की वय माझं असं उठा उठी यावं.
नाही नका ना काय.
काल परवा म्हणलं आता आणि मग मी किती दिवस जगते गो माय आणि किती दिवस राहते हो?
हं.
मग मी एक तुम्हाला काय सुना जाच करू लागल्यात का तुम्हाला कोण जाच करू लागले?
ए नाच आले ते आता प परतुंडच की परतुंडच लगीन की ठणठणीत असं असल्यावर का नाही.
हा.
आणि वय नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर असं.
हा.
हं, मग सरांचं साठीला आलंय आता दोन वर्षात, पण कुठलं गोळी नाही, औषध नाही, म्हणजे
हो हो.
बाई मला फटा पुरत नव्हता तर मला कणी खाली वसवाशी देऊन मला सासू बसायला तिथे संघ घेऊन दळीत होते.
हवामान तेव्हा होतं तसं शरीर चांगलं, त्याच्यामुळे ते व्यायाम व्हायचे आधीच्या कामाला.
माझे हां माझ्या घरात लई पट्टा बसला माझा एखाद्या असताना तवा पहिलं सासूच्या ह्याच्या
आता का करतो आपण तसं बघायला गेलं तर. हां, सगळं असताना सगळे तेव्हा दळण जात्यावरच की हो.
त्या काय तुम्हाला सांगते.
हां
मग लेकरू बाळ झालं नव्हतं बरं मला, मग दळलं दळलं दोन पायल्या दळलं,
हां
या.
म्हणजे टोपलंभर दळलं, मला झोप येऊ लागली.
हां हां हां.
मग आई सासू आमची कसं करायची, जरा झंझरका उठून मग मला काम करायला लावायची, भांडे पोत्रं बोय.
सगळं सगळं हे ते ते हां
आता हे फडश्या बिडश्या झाल्या त्यांच्या तवाच ते कुठं होतं शेणाचं ते सारवायचं.
सारवायचं.
आणि मला म्हणजे वासरू सुटले बांध, म्हैस हळदलती आमची, वासरू सुटले बांध म्हणजे मला डोळाच उघडणार ह्या का वासराला चापीत गेले हात.
हां हां
मग मोठलं कुत्रं काळं भोर असं करून बघते तर वासराने दिसलं, त्याच्या कानाला धरले आणि असं करून दावा चापला तर वासरू तिथंच.
म्हशीच्या.
हां.
मग म्या म्हणले माय कुत्रा आहे चावल नाही, कुत्रा आहे माय म्हणजे सगळं सकाळ जंजीर काय फटफट व्हायला जा म्हणा शेताला, शेतात जनावर राहायचे, फटफट व्हायला शेताकडे गेले की मग ते सगळे जनावराचं शेण पाणी सगळं काढून मग यायचं.
चावलं नाही कुत्रं? हां हां.
खरं बाया
आधीचे सासवा जातच करत होते का असं वाटतंय.
लई जाच होता.
आमच्या बायानं कसं करायचं, मऊचे कंस काढायचं, आरात घालायचं, मला सडकाला बघून आणि चोळून ठेवायचं, खा म्हणायचे मला.
हां.
मी म्हणले भाऊजी हा
तेव्हा तब्येत कशी होती? तब तेव्हा तब्येत कशी होती तुमची?
तेव्हा बी गोडच जण.
अशीच बारीकच होत्या?
पहिल्यापासून बारकी अशीच आहे.
ही मावशी जाड आहे.
हा, पुन्हा फुगल्या मावशी बी.
असं हं, मावश्या जरा तब्येतीनं हे त्या.
हा, पुन्हा फुगल्या तिने.
आणि खा म्हणजे भाऊजी म्या उठले की आले शेण काढायला, म्या आंघोळ की त्यांनी लेकराला आंघोळ आणि फिंगोळ खा म्हणजे म्या खायचं बाई,
भूक लागायची की कामानं.
काय नाही, कामाला भूक लागायचं
खायचं खायचं यायचं घरी काले बिले म्हणायचं नाही म्हणायचं.
आणि परत हाय ते हाय
माझ्या बाया चांगला होता माझा आणि धाकला दीर कमी
सगळं ते करण्यासाठी त्याच्या ह्याच्यानं. हं.
अंगावर येत होता, त्याला कुणाची प्रेम होती.
चांगले बातमी.
नाही, कट करावं लागेल. कंटाळले आमची गप्पा ऐकून. आहे बघा, हिचं लग्नाचं एवढं छान शूटिंग केलंय, सगळ्यांनी बघितलंय. हिने बघितलंच नाही, कधी बघणार आहेस?
आता बघेन.
बघ आणि रिप्लाय कर. वर पेपर तपासा लागलाय, देऊन येते की तू बी तिथंच जेवतेस?
हा. तिथेच जेवणार मी.
हे आम्हाला सोडून असं चुकीचं आहे, असं चुकी पण खूप छान आहे स्वभावाने.